तर बघा मित्रांनो, एक वाजून अठरा मिनटं झालेले आहेत रात्रीचे, ठीक आहे. आणि आज आहे चौदा सॉरी हो चौदा सप्टेंबर आहे, शनिवार आहे. आणि शूट करतो मी एक वाजून अठरा मिनटाला रात्रीच्या. मी जॉबहून आलो आहे दहा वाजता, जेवण वगैरे करून बिग बॉस बिग बॉस बघितला बारा वाजेपर्यंत आणि आता हे कामाला लागलो आहे. तर प्रॉब्लेम असा होत आहे, आता ह्या बाहेर राहायचं म्हणल्यास की जाय एका रूममध्ये काय काय आता दमानं बोलतोय, कारण की वाईफ झोपलेली आहे आणि जागा अपुरी पडत आहे. बघा या साईडला आता आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो पूर्ण जागा.
तर हे बघू शकता कशा प्रकारे सगळा पसारा आहे आणि इथंच मला ॲडजस्ट करून व्हिडिओ बनवायचा आहे. आणि वाईफलासुद्धा पत्ता लागू द्यायचा नाही किंवा तो थकून झोपलेली आहे आणि ते उठू नये म्हणून कमीत कमी आवाजामध्ये व्हिडिओ शूट करायचा आहे.
म्हणजे मला फक्त एवढ्या जाग्यात माझा कार्यक्रम करायचा आहे.
इथं तुम्ही बघू शकता आता हे ट्रायपॉडसुद्धा मला काढायचं आहे वरी ठेवलेला आणि ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता आपला हा ट्रायपॉड आहे आणि ह्यालाच आपल्याला सेट ही रिंग लाईट दिसत असेल, हे दोन्हीसुद्धा आपल्याला सेटअप करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सेटअप करून घेतलेला आहे आणि एका ट्रायपॉडला सगळी जागा आटून गेलेली आहे. अजून एक ट्रायपॉड लावायचा तर बाकीच आहे. तर हे बघू शकता आता कसं तरी ॲडजस्ट केलेलं आहे आणि हे मला ॲडजस्ट करण्यासाठी तब्बल अर्धा तास लागलेला आहे, कारण तिथं जागाच नव्हती. या साईडनं जायचं, त्या साईडनं यायचं, पुन्हा अजून खालीवर व्हायचं. तर मित्रांनो एवढंच सांगेल की संघर्षाचा काळ आहे, संघर्ष करीत राहायचा, एक दिवस आपलासुद्धा येईल आणि आपलं देखील नशीब एक दिवस नक्कीच बदलेल. आपण फक्त मेहनत करीत राहायची, बाकी जे आहे ते बघून घ्यायचं. कारण बघू शकता तुम्हाला एवढ्याशा जागेमध्ये काय काय करायचं आणि काय काय नाही. तर बघा आपला माईक आहे आणि हे ग्रीन स्क्रीन आपण मागवलेली आहे आणि तीच कशी तरी सेटअप केलेली आहे. बरं, या ग्रीन स्क्रीनच्या मागं पाठीमागं दरवाजा आहे आणि व्हिडिओ झाला की परत ती सोडायची आणि एका साईडला ठेवून द्यायची आहे. असं नाही की एकदा सेटअप केलं की तिथंच राहील, तसं नाही. तर बघू शकता ह्याच्या पाठीमागं दरवाजा आहे, नंतर ते आपल्याला काढायचं आहे. आणि हे ग्रीन स्क्रीन अशा प्रकारे आम्ही सेटअप केलेलं आहे आणि या साईडला बोर्ड आहे, तो आपण त्याच्यावर पोलीस भरतीचे जे क्लासेस आहे ते घेत असतो. आणि हे बघा अशा प्रकारे आता मॅनेज करावं लागेल कसं तरी.
आणि हे इयरबड्स आहे, ज्याला आपण वायरलेस इयरफोनसुद्धा म्हणू शकता. या अशा प्रकारचं आहे. त्याची डिझाईन खूप आवडली होती, त्याच्यामुळं मी घेतलेला आहे. तर बघा आता मंडळी, आता एवढ्याशा जागेमध्ये मला व्हिडिओ बनवायचा आहे. साईडला वाईफ देखील झोपलेली आहे आणि तिला तर काय माहितीच नाही मी काय करावं काय नाही, तिथं झोपलेलीच आहे. आणि फक्त आता ह्या समोरच्या हे दोन ट्रायपॉड आहेत आणि फक्त मला बसायपुरती जागा एवढीच फक्त शिल्लक आहे. आणि आता मी त्या पलीकडे सुद्धा जाऊ शकत नाही, कारण की सगळी जागा पॅक झालेली आहे. आणि मोबाईल कसा दिसते कसा नाही ते चेक करायचं तर लांबच राहील.
आता ह्याची माईकची पण चार्जिंग संपली आणि ह्याची पण संपली. आता थोड्या वेळ चार्जिंगला लावावं लागेल. चला आता हे काढा.
बघा मंडळी, आपण जर चांगलं काम करायला गेलो की आपल्याला अडचणी ह्या खूप येणार झाल्या. आणि मी चार्जिंग होईपर्यंत तोपर्यंत थोडं बोलत होतो, प्रॅक्टिस करू लागलो कशा प्रकारे बोलायचं आणि कशा प्रकारे नाही. थोडी मी प्रॅक्टिस केली आणि बघा कशा प्रॉब्लेम येतात आणि कशा नाही हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजतच असेल, कारण की व्हिडिओ बनवणं देखील एवढं सोपं नाही, खूप मेहनत लागते.
मेहनत लागते.
थोडी प्रॅक्टिस केली आणि अशा प्रकारे आपण सेटअप केलेला आहे. एक ट्रायपॉड आहे आणि रिंग लाईट आहे आणि पाठीमागे दिसत आहे तो वायरलेस माईक आहे आणि हे आपलं साहित्य आहे. आणि मंडळी आता वाजले आहेत रात्रीचे एक वाजून पंचेचाळीस, अर्थात पावणे दोन वाजलेले आहेत. आणि हे बघा, हे चप्पल जेणेकरून पायाला काय म्हणतात त्याला वात येत नाही म्हणून ते घातलेलं आहे.
बहुत मेहनत है भाई. हॅलो. निक्कीने पुढे या प्रकरणातील दाद बिग बॉसकडे मागितली. यावर घरातील सर्व क्लिप चेक करून बिग बॉस म्हणाले, आर्य आणि निक्कीमध्ये झालेली धक्काबुक्की.
हे बघू शकता आवाज कसा येत आहे, एकदम सायलेंट. हे माईक कनेक्ट करून घेतला आणि तेव्हा बिग बॉसचं सीझन होतं तेव्हा तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि बघू शकता एका व्हिडिओसाठी किती मला परेशान व्हावं लागत आहे. तर हे अशा प्रकारे मी थोडी प्रॅक्टिस केली, कसं बोलायचं काय नाही, हे प्रॅक्टिस तुम्हाला सुद्धा अशीच करावं लागेल. जर तुम्हाला एक चांगली स्किल शिकावं लागेल, डेव्हलप करावं लागेल, बोलण्याची कला तुम्हाला अवगत नसेल तर ते अवगत करावं लागेल. परंतु अवगत नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही, आपल्या भाषा जरी बोललं तरी, परंतु प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. कारण तुम्हाला बघू शकता कशा प्रकारे मला हे अशा प्रकारे प्रॅक्टिस करावं लागत आहे ते. जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा खूप तुम्हाला अडचणी येतात, परंतु तुम्हाला यावर मात करूनच पुढे जावं लागेल. कारण संघर्ष हा प्रत्येकाच्या वाटेला आहे आणि तो न चुकणार आहे. फक्त एखादाच असं असतं की यूट्यूबवर कोणी ना कोणी व्हायरल होत असतो, परंतु नव्याण्णव टक्के तो मेहनतच करावी लागते. तर आपला व्हिडिओ बनवून झालेला आहे आणि हे बघू शकता आता हे सगळं आपण सेटअप केलेलं आहे. तर दोन वाजून त्रेपन्न मिनटं झालेले आहेत, तर आता अर्थात तीन वाजलेले आहेत. आणि आता जेवढं सेटअप केलेलं आहे ते सगळं काढायचं आहे. अशा प्रकारे ट्रायपॉड मी फोल्ड करून ठेवलेला आहे. तसेच रिंग लाईटसुद्धा काढून ठेवायची आहे. सगळं हे भारताना ठेवाय तरी पुन्हा अर्धा तास लागतं हे ठेवण्यासाठी.
हे काय व्हिडिओ बनवणं काही एवढं सोपंसुद्धा नाही, माहीत आहे का. आता बघा हे सर्व हे पडदा देखील लावलेला आहे, ते काढायचा आणि व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. हे अशा प्रकारचे बल्ब इकडचे इकडचे चालू आणि त्यात फॅन बंद केलेला आहे, कारण की व्हिडिओ बनवताना आवाज येऊ नये म्हणून. त्याच्यामुळं अक्षरशः घामागरज होतं व्हिडिओ बनवताना, सगळं बल्ब वगैरे लाईटिंग वगैरे सगळं सेटअप करायचं म्हणलं घाम. आणि एकला माणूस काय काय करणार आहे हे बघा, मी आता काढलेला आहे अशा प्रकारचा पडदा, ग्रीन स्क्रीन, आणि ह्याच्या पाठीमागं आहे आपला दरवाजा, हे बघू शकता तुम्ही. आणि एवढ्या जागेमध्ये काय काय करायचं आणि काय काय नाही तुम्हीच सांगा. हे आपला दरवाजा ओपन केलेला आहे.
आणि हे बघू शकता किती अंधार आहे, कारण की आता आपल्या आयुष्यात उजेड आणायचं असेल तर अंधारात असं जागावंच लागेल, कारण की रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि मी एकलाच फक्त जागी होतो आणि सगळे झोपलेले होते माझ्या बिल्डिंगमधली.